अपडेट इंडिया टीवी हर खबर सच्चाई की ओर राहुरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांची विटंबना राहुरी शहरातील बुवा सिंध बाबा तालीममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याची विटंबना केल्याची घटना घडल्याने राहुरी शहरात एकच खळबळ उडाली आहे आज दिनांक सव्वीस मार्च रोजी बुधवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली उद्या राहुरी तालुक्यात सर्वपक्षीय वतीने बंद पाळण्यात येऊन निषेध करण्यात येणार आहे शहरातील बुवा शिंद बाबा तालीम मध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्ध्याकृती पुतळ्याच्या चेहऱ्याला अज्ञात समाज काळे भासले आहे तसेच जिरे टोपाची देखील तोडफोड केल्याची घटना दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली आहे घटनेची माहिती पोलिसांना समजताच घटनास्थळी स्त्री रामपूर उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह राहुरी पोलीस पथक दाखल झाले आहे घटनास्थळी मोठ्या प्रमाणात शिवभक्त जमा झाले असून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे या घटनेमुळे शिवप्रेमीतून मोठा संताप व्यक्त होत आहे शिवप्रेमींनी नगर मनमाड महामार्गावर गेल्या तीन तासापासून रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे आंदोलन आमदार शिवाजीराव कर्डिले दाखल झाले आहेत यावेळी चोवीस तासात आरोपींना अटक न केल्यास जिल्हा बंद करण्याचा इशाराही देण्यात आला आहे अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर अल्लारसह नानासाहेब मुंडे राहुरी लोकेशन